मिरजेत कॅफेत अश्लील चाळे सुरू असल्याचा आरोप करत श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी कॅफे बंद पाडले. या कॅफेमध्ये अल्पवयीन जोडप्यांना बसण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याचा देखील आरोप केला जातोय. तसेच या कॅफेमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करून डीम लाईट, काळे पडदे इत्यादी देखील लावण्यात आल्याचा आरोप श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यानंतर पोलिसांनी संबंधित कॅफेमध्ये येऊन तपासणी केली असता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचा भंग करून संबंधित कॅफे चालवले जात असल्याचं निदर्शनास आले. पोलिसांनी कॅफे चालकाला ताब्यात घेतलं असून संबंधित कॅफेविरुद्ध कारवाई करण्याचं काम सुरू होतं.
श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा सांगली जिल्हा प्रमुख. आपण मागील काळात म्हणजे एक दीड वर्षापासून या अवैध कॅफेंविरोधात आंदोलन करतोय. मागेच मे महिन्यामध्ये आपल्या इथल्या एका युवतीवर म्हणजे सोळा वर्षाच्या युवतीवर बलात्कारची घटना आपल्या इथं घडली, तिच्यावर अत्याचार झाले. मग हे असे अवैध कॅफेमध्ये कंपार्टमेंट करून लहान मुला मुलींना मिनी लॉजेस लॉजेसच अवेलेबल करून हे लोक देत आहेत. आपण त्याच्याविरुद्ध कारवाई केली. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या स्टाईलमध्ये आपण कारवाई केली. त्यानंतर प्रत्येक कॅफे मला म्हणजे जेवढे सांगली जिल्ह्यातील कॅफे आहेत, महाराष्ट्रातील कॅफे आहेत, प्रत्येकांना नोटिसा गेल्या. माननीय एस पी साहेबांनी, माननीय डी वाय एस पी साहेबांनी प्रत्येकाला नोटीस दिल्या की बाबांनो कॅफे असे कंपार्टमेंट काढून टाका, प्रत्येक कॅफेच्या प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही बसवा आणि कुठे पडदा नसला पाहिजे, रूमला दरवाजा नसला पाहिजे, तर एखादी खिडकी असेल तर काचेची पाहिजे, पारदर्शक पाहिजे. तर या कॅफेमध्ये तसं काय आढळून आलेलं नाही आहे. आणि लहान मुला मुलींना इथं जागा अवेलेबल, प्रायव्हसी अवेलेबल करून हे लोक देत आहेत.
अठरा वर्षाच्या खालील मुलांना.
हां, लहान मुलींना ते करून देत आहेत. मग आणि विशेष म्हणजे निंदनीय गोष्ट अशी आहे की आदरणीय श्री म्हणजे आमचे गुरुवर्य भिडे गुरुजींनी हे कॅफे या कॅफेचं उद्घाटन केलं आहे आणि ह्या कॅफेमध्ये असले असली चाळे चालू आहेत, याचं खूप दुःख वाटतंय. तर पोलिसांना आम्ही कळवलेलं आहे की the table talk म्हणून हा कॅफे आहे. आता पोलिसांनी कॅफे मालकाला उचलले. जर आम्हाला अपेक्षित जर कारवाई झाली नाही तर मागे ज्या प्रकारे आमच्या स्टाईलनं जशा कारवाई आपण केल्यात त्याच प्रकारे इथून पुढे सुद्धा कारवाई करणार आणि श्री श्री शिवप्रतिष्ठान आपला हिसका दाखवणार. जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.